भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांनी मनोज जरांगे पाटलांना घेरले. मराठा आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील हे सध्या छत्रपती संभाजीनगर येथील गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत. दरम्यान आज छत्रपती संभाजीनगर भाजपच्या महिला पदाधिकाऱ्यांनी मनोज जरांगे यांची भेट घेत सोशल मीडियावर महिला संदर्भात मराठा आरक्षणाला घेऊन होणाऱ्या आक्षेपार्ह स्टेटस प्रकरणी जाब विचारण्यात आला. यावेळी भाजप महिला पदाधिकारी व मनोज पाटील यांच्यात वाद झाल्याचे पाहायला मिळाले.
तुम्ही आले म्हणजे तुम्हाला असं दाखवायचं का काही गोंधळ? आम्ही तुमच्याकडून झालो एक मिनिटात.
आम्हाला काही दाखवायचं नाही, आम्हाला काही दाखवायचं नाहीये.
तुमच्यात भेद केला का मी? अहो ताई, तुमच्यात भेद केला का मी? आल्याबरोबर एक मिनिटात तुमचं ऐकून घेतलं लगेच
तुमचं कोण आहे तो व्यक्ती? काय नाव आहे त्यांचं?
मी आपस
हा, मग तुम्ही का बोलले? IT सेलचा काय संबंध आमचा?
तुम्ही इथं पाटला
माझ्या वैयक्तिक अकाउंटला आहे.
अहो, तुमचा प्रश्न ऐकून घेतला आणि बोलतो
आवाज.
तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका. मी तुमच्याकडून झालोय. हा, मी तुमच्याकडून झालोय, तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका.
आम्ही आलो तेव्हापासून शांततेतच बोलतोय. लाईव्ह आहे सगळं.
तुम्ही काहीतरी करायला आल्यासारखं बोलू नका.
आणि त्यांनी काळजी घ्यायची ती.
अहो, त्यांचं काय मी तुमची हेल्प नाही, असं बिनकामाचं बोलून दाखवू नका तुम्ही महिला, मी तुमच्याकडून झालोय.
म्यूट केलाय वाटतं, मला दाखवतोय.
तुम्ही आमच्याकडून झाले आणि तुम्हाला आमचं ऐकावं लागेल म्हणूनच आम्ही आलो.
एक मिनिटात झालोय आणि आयुष्यभर राहील, आयुष्यभर राहील, आयुष्यभर होईल. बस.
कारण माता भगिनी सगळ्या समाजाचे सारखेच आहे म्हणूनच आम्ही तुमच्याकडे आलो.
अरे ताई, आयुष्यभर होईल शब्द दिला, आयुष्यभर.
म्यूट तुम्हाला करता येत नाही का रे?
कधी सांगा, हे सोडून, हे सोडून,
बूम चालू तुम्हाला.
आम्हाला तुम्हाला त्रास द्यायचा नाही, आम्ही तुम्हाला काही त्रास द्यायला आलेलो नाहीये.
तुम्हाला बूम नाही वापरता येत का अजून?
आम्हाला बाकीच्या काही गोष्टी करायच्या पण नाही.
हा, बस ठेवून द्या.
हे सोडून तुमच्याकडून राहील.
एक दोन
एकदा शब्द दिला ना, माग सरकत नाही.
एक दोन शांततेत. हो, एक मिनिट. आवाज वगैरे काही वाढवत नाही, वाढवत नाही, वाढवत. एक मिनिट झालं, झालं, एकच मिनिट थांबा तुम्ही. आम्ही चाललोय, एकच मिनिट थांबा. आम्हाला काही तुम्हीच वाद नका करू, आम्ही वाद करायला आलेलोच नाहीये.
हो, वाद शब्द काढू नका, तुमच्या घालू नका वाद.
मी वाद करायला आलेलोच नाहीये.
तुम्ही तोंडातून वाद शब्द घालू नका
आम्ही वाद करायला आलेलोच नाहीये दादा.
समोर वाद वाद नका करू.
दादा, आम्ही वाद करायला आलेलो नाहीये.
तुम्ही ऐकून घ्या जरा.
तुम्ही काय म्हटले?